नमस्कार. आज आपण एका खूप जुन्या म्हणजे एका जातक कथेतून एक जबरदस्त धडा शिकणार आहोत. ही गोष्ट आहे एका अत्यंत कुशल कलाकाराची, पण ज्याच्या एकाच चुकीमुळे त्याचा जीव जातो. कथेचं नाव आहे कलाकार आणि पाचवा भाला. तर या कथेच्या केंद्रस्थानी अप- एक असा प्रश्न आहे जो खरं तर आपल्या सगळ्यांनाच कधी ना कधी पडतो, की आत्मविश्वास आणि अति आत्मविश्वास यात नेमका फरक काय, तो ओळखायचा कसा? बघूया या कलाकाराच्या चुकीतून आपल्याला आपल्या मर्यादांविषयी काय शिकायला मिळतंय. तर अ, कथेची सुरुवात होते जेतवनापासून. इथे भगवान Buddha एका म्हणजे जरा जास्तच हट्टी असलेल्या भिक्षूला एक धडा शिकवत होते. हा भिक्षू इतका हट्टी होता की तो कुणाचंच ऐकायला तयार नव्हता. मग Buddha आंनी विचार केला की याला सरळ सांगून उपयोग नाही, याला याच्याच भूतकाळातली एक गोष्ट सांगून धडा शिकवायला हवा. आणि मग Buddha त्या भिक्षूला थेट सांगतात, ऐक, तू आज जसा हट्टीपणा करतोय ना, तसाच मागच्या जन्मीसुद्धा होतास. आणि हो, ह्याच हट्टीपणामुळे, शहाण्यांचा सल्ला न ऐकल्यामुळे एका भाल्याने तुझा जीव घेतला होता. आता हे ऐकल्यावर तो भिक्षू तर चक्रावलाच असणार, नाही का? आणि याच वाक्याने आपली कथा थेट भूतकाळात जाते, प्राचीन बनारस शहरात. त्या काळी बनारसवर राजा ब्रह्मदत्ताचं राज्य होतं. तेव्हा बोधिसत्वाचा जन्म एका कलाकाराच्या घरी झाला. लहानपणापासूनच ते इतके हुशार आणि चतुर होते की त्यांनी आपल्या गुरूंकडून भालाफेकीचं नृत्य अगदी आत्मसात केलं. मग काय, गुरु शिष्य मिळून गावोगावी फिरायचे आणि आपली कला सादर करायचे. आता हे जे गुरु होते ना, ते चार भाले हवेत उडवून त्यांच्यामधून नृत्य करण्यात एकदम तरबेज होते. म्हणजे कमाल होती त्यांची. त्यांची ही कला बघायला लोक दूर दूरून गर्दी करायचे. पण मग एक दिवस सगळं बिघडलं. दारूच्या नशेत असताना त्या गुरुने लोकांसमोर एक अशी घोषणा केली जी पुढे जाऊन त्याच्या जीवावर बेतणार होती. आणि इथेच इथेच खरी गडबड झाली. बघा, गुरुचं कौशल्य होतं चार भाल्यांचं, पण नशेत गर्दीचा उत्साह बघून त्याने थेट पाच भाल्यांसोबत नृत्य करण्याची घोषणा करून टाकली. हा जो पाचवा भाला होता ना, तो त्याच्या क्षमतेचा खूप खूप पलीकडचा होता. आता इथून पुढे गोष्ट एका अशा वळणावर येते जिथे एका बाजूला शहाणपण होतं आणि दुसऱ्या बाजूला होता निव्वळ अहंकार. आता शिष्य म्हणजे आपले बोधिसत्व, त्यांना आपल्या गुरुची मर्यादा अगदी बरोबर माहीत होती. त्यांनी लगेच गुरुला थांबवण्याचा प्रयत्न केला. अगदी काकुळतीला येऊन म्हणाले, गुरुजी, नका करू असं, तुम्ही पाच भाले नाही सांभाळू शकणार, तो पाचवा भाला तुमचा जीव घेईल. पण गुरु तर नशेत होता आणि गर्वाने पुरता आंधळा झाला होता. त्याने शिष्याचं काही म्हणजे काहीच ऐकलं नाही. उलट तो गर्वाने म्हणाला, अरे मी काय करू शकतो याची तुला कल्पना नाही. असं म्हणून त्याने आपल्या शिष्याचा अपमान केला.
आणि अखेर तो क्षण आलाच. शिष्याचा इशारा धुडकावून लावत गुरुने आपलं नृत्य सुरू केलं. एक भाला, मग दुसरा, तिसरा, चौथा, चारी भाले त्याने अगदी सहज पार केले. लोकांनी टाळ्यांचा कडकडाट केला. पण तो पाचवा भाला अजून हवेत होता, त्याची वाट बघत. आणि आता कथेचा तो शेवट, जिथे एका चुकीची किती मोठी किंमत चुकवावी लागते ते समोर येतं. जसाच तो पाचव्या भाल्याखालून जायला लागला, त्याचा अंदाज चुकला. तो भाला थेट थेट त्याच्या शरीरात घुसला आणि जसं एखादं फूल देठावर अडकतं ना, अगदी तसाच तो त्या भाल्यावर अडकला आणि वेदनेने विव्हळू लागला. आपल्या गुरुची ही भयानक अवस्था बघून बोधिसत्वांना खूप दुःख झालं. ते म्हणाले, शहाण्यांचा सल्ला ऐकला असता तर आज ही वेळ आली नसती. आणि मग त्यांनी एक श्लोक म्हटला. त्याचा अर्थ अगदी सरळ होता. माझी इच्छा नसतानाही तुम्ही क्षमतेपेक्षा जास्त प्रयत्न केलात. चार भाले तर पार केले, पण पाचव्या भाल्याने तुमचा घात केला. तर ही गोष्ट इथे संपवून भगवान Buddha पुन्हा वर्तमानात आले आणि मग त्यांनी त्या हट्टी भिक्षूला या कथेचा खरा अर्थ समजावून सांगितला. Buddha आंनी मग ते रहस्य उलगडलं. ते म्हणाले, तो जो अहंकारी गुरु होता तो दुसरा तिसरा कोणी नसून मागच्या जन्मी तूच होतास आणि तो शहाणा शिष्य तो होतो मी. आता हे ऐकल्यावर त्या भिक्षूला त्याची चूक आणि या कथेचा धडा दोन्ही अगदी नीट समजलं. तर मग या गोष्टीतून शिकायला काय मिळतं? एकच गोष्ट, की आपल्या मर्यादा ओळखणं हेच खरं शहाणपण आहे. ही कथा आपल्याला एका महत्त्वाच्या प्रश्नावर विचार करायला भाग पाडते, की आत्मविश्वास आणि विनाशकारी अतिआत्मविश्वास यांच्यामधली ती अगदी बारीक रेषा नेमकी कुठे असते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण ती ओळखायची कशी?